नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे 3636 क्विंटल, किमान दर 6750 रुपये, कमाल दर 7331 रुपये, सर्वसाधारण दर 7150 रुपये जात आहे लातूर. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 27 क्विंटल, किमान दर 6600 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये जात आहे लातूर. तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली 23 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली 210 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6965 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये.